नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमचं स्वागत आहे engineering admission guidance two thousand twenty फायच्या video सिरीजमध्ये आणि तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Chavan Sir ki Class. Cap registration केलं आहे, पण आता पुढे काय? चांगले कॉलेज घ्यावं की आवडती ब्रांच? टॉप कॉलेजमध्ये कोणती ब्रांच मिळते की आवडती ब्रांच सापडली पण दुसऱ्या कॉलेजमध्ये म्हणजेच कमी कट ऑफवाला कॉलेज, तर तिथे घेऊ का? तुम्ही या द्विधा मनस्थितीत असाल, कारण एक चुकीचा निर्णय आणि पुढच्या चार वर्षानंतर तुम्ही नाही तर सिस्टम ठरवेल तुमचं करिअर. पण जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचं एक छोटंसं उत्तर तुमचं आजचं सगळं कन्फ्युजन मिटवू शकतं आणि तुम्ही सहज निर्णय घेऊ शकता, तर तुम्हाला कसे वाटेल? तुमचे उत्तर ठरवेल कॉलेज निवडायचं की ब्रांच. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचा निर्णय शंभर टक्के क्लॅरिटीसह घेता येईल, तेही कुणाचं मत नाही तर तुमच्या स्वतःच्या उत्तरावरून. मी अमोल चव्हाण एका टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत आहे आणि इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसमध्ये मागची बारा वर्ष काम केल्यावर एक गोष्ट मला स्पष्ट जाणवली आणि ती म्हणजे मुलांमध्ये आणि पालकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची, त्यांची या पूर्ण प्रोसेसबद्दलची मनातील भीती दूर करण्यासाठी तसेच त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी ही काउन्सिलिंगची व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. मागच्या वर्षी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच यावेळी पण तुमचा प्रतिसाद आणि प्रेम मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ सुरू करतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून गरजू आणि विद्यार्थी पालकांना त्याचा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. So without wasting much more time आजचा व्हिडिओ सुरू करू आणि पाहू ॲडमिशन प्रोसेसचे महत्त्वाचे अपडेट. आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक गोष्ट इथे सांगायची की जी रजिस्ट्रेशनची डेट आहे ती अकरा तारीखपर्यंत एक्सटेंड झालेली आहे आणि कन्फर्मेशनची जी डेट आहे ती बारा तारीखपर्यंत एक्सटेंड झाली आहे. तर अजूनही कोणी रजिस्ट्रेशन केलं नसेल काही कारणांमुळे तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, आता याच्या पुढे आपण जाऊ आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपला जो आजचा मुद्दा आहे कॉलेज वर्सेस ब्रांच, ठीक आहे, म्हणजे बेटर कॉलेज की आपल्याला जो इंटरेस्ट आहे ज्या ब्रांचमध्ये ती ब्रांच सिलेक्ट करायची. तर सर्वात पहिले जो क्वेश्चन उपस्थित होता आणि हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, ठीक आहे, तर Graduation नंतर तुम्ही काय करणार आहात? ओके, Graduation नंतर तुम्ही काय करणार? तर हे बघा इथे लक्षात ठेवा, पहिला जो आहे तो करिअर पाथ स्पष्ट आहे का? करिअर पाथ म्हणजे काय? आता एक दोन वेज आहेत. ओके, ठीक आहे, एक तर तुम्ही Graduation नंतर एक टेक्निकल फील्डमध्येच राहणार आहात किंवा एक नॉन टेक्निकल फील्डमध्ये. म्हणजे आता इथे पहा की तुम्ही M S which is related to the engineering again, okay, किंवा एम टेक किंवा पी एच डी, म्हणजे तुम्ही आज इंजिनिअरिंग करताय तर त्यानंतर पुढे जेव्हा तुम्ही हायर एज्युकेशनला जाल तर त्यामध्ये तुम्ही एम एसच करताय. ओके, मास्टर ऑफ सायन्स असेल, ठीक आहे, जी नॉर्मली फॉरेन कंट्रीजमधून तुम्हाला ही डिग्री भेटते. त्यानंतर एम टेक आहे जे तुम्ही इंडियामध्ये राहून हायर एज्युकेशन डिग्रीनंतर मास्टर्स करू शकता आणि पी एच डी जो रिसर्चचा पार्ट आहे, ठीक आहे. तर यावेळी तुम्हाला तुमच्या ब्रांचमध्ये इंटरेस्ट असणं खूप गरजेचं आहे. त्याचवेळी तुम्ही यामध्ये मास्टर्स करू शकता किंवा रिसर्च करू शकता. आणि मग जर तुम्हाला करिअर पाथ क्लिअर आहे की मला बाबा एम एसच करायचं आहे, मास्टर ऑफ सायन्स किंवा एम टेकच करायचं आहे, जर मी हायर एज्युकेशन केलं आणि एम टेक नंतर मला पी एच डी पण करायची, ओके, ठीक आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही ब्रांच, ओके, तर ह्या सर्वांसाठी काय असेल, तुमची ब्रांच ही महत्त्वाची आहे, ब्रांच is important. Okay, तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. जर तुम्हाला समजा आज तुम्ही ट्रेंडिंग ब्रांच आहे म्हणून तुम्ही कम्प्युटर किंवा इलेक्ट्रॉनिक्स घेत असाल, ओके, तर उद्या जर तुम्हाला मास्टर करायचं आहे तर तुम्हाला या रिलेटेड पुढे जावं लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला त्या ब्रांचमध्ये इंटरेस्ट असणं गरजेचं आहे, ना की फक्त ट्रेंडिंग आहे म्हणून मी चाललोय. ओके, सो ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्हाला M S, M Tech, P H D करायची तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही फक्त आणि फक्त ब्रांचवर फोकस करणं गरजेचं आहे. ओके, अदरवाईज हे सर्व तुम्हाला डिफिकल्ट होऊन बसेल पुढे. आता दुसरी गोष्ट, non technical branches. Okay, non technical branch म्हणजे मला एम एस, एम टेक वगैरे नाही करायचं आहे, पण मी एम बी ए करू इच्छितो, हायर एज्युकेशन आहे, एम बी ए करू शकतो, किंवा मी U P S C, okay, U P S C आहे, एम पी एस सी पण आहे, ओके, तर यासारखे एक्झाम्स देऊ इच्छितो, किंवा मला काहीतरी एक स्टार्टअप चालू करायचा आहे जो नॉन कोर असेल, म्हणजे कोर ब्रांचेसशी रिलेटेड नसेल, किंवा मी जी ब्रांचमध्ये ॲडमिशन घेतो त्याशी रिलेटेड असेल नसेल मला माहिती नाही. तर या सर्वांच्या वेळी म्हणजे बघा, M B A master of business administration, U P S C सारख्या एक्झाम, गव्हर्नमेंटच्या एक्झामच द्यायच्या आहेत मला. ओके, मला माझ्या म्हणजे फील्डमध्ये, म्हणजे मी आज जरी कम्प्युटर इंजिनिअरिंग केलं किंवा इलेक्ट्रॉनिक जरी केलं तरी मला त्यामध्येच पुढे करिअर नाही करायचं, मला गव्हर्नमेंट एक्झामला जायचं आहे. तर त्या केसमध्ये ठीक आहे, तुम्हाला कॉलेज महत्त्वाचं आहे. ओके, कारण जेवढं चांगलं कॉलेज तेवढा चांगला एक्सपोजर, तेवढा चांगला नेटवर्क. ओके, म्हणजे तुम्ही जर coep म्हणाल तर त्यांचा एक्सपोजर खूप चांगला आहे, सगळ्या फील्डमध्ये त्यांची लोकं कामं करतायत. त्यानंतर जर तुम्ही pict म्हणाल तर त्यांचा नेटवर्क जो आहे हा हार्डकोर टेक्निकलमध्ये तुम्हाला भेटेल. ओके, तर त्यानुसार तुम्हाला कॉलेज हे व्हॅरी करतं. जर तुम्हाला नॉन टेक्निकलमध्ये पुढे करायचं आहे आणि जर तुम्हाला आवडती ब्रांच जरी भेटत नसेल, ओके, coep मध्ये, तर तुम्ही सी ओ ई पीलाच जा, कारण सी ओ ई पीमध्ये जो अल्युमनाय आहे तो सर्व फील्डमध्ये काम करताना दिसेल. पण जर तुम्ही pict म्हणाल किंवा एस पी आय टी म्हणाल तर ह्या कॉलेजेसमध्ये काय होतं, त्यांचा जो अल्युमनाय आहे, ओके, जे विद्यार्थी इथून पासआउट होतात ते जास्त संख्या ही टेक्निकल बॅकग्राऊंडमध्ये काम करणारी आहे, म्हणजे ती त्याच फील्डमध्ये काम करताना तुम्हाला दिसेल. पण vjti coep सारखा जो क्राऊड आहे तो तुम्हाला सगळ्या फील्डमध्ये दिसू शकतो. ओके, तर त्यामुळे जर नॉन टेक्निकल असाल तर ब्रांच काही महत्त्वाची नाही, you focus on college. जास्तीत जास्त चांगलं कॉलेज भेटेल तर चांगला एक्सपोजर तुम्हाला भेटेल. ओके, त्यानंतर लास्ट ऑप्शन राहतो तो म्हणजे जॉब लगेच करायचा विचार आहे का तुमचा, म्हणजे मला बी झाल्यानंतर जॉबच पाहिजे, मी काय हायर एज्युकेशनला जाणार नाही आहे. कारण ह्या दोन्ही कशासाठी आहेत तर हायर एज्युकेशन हे दोन्ही, ओके, हायर एज्युकेशन, पण मला एज्युकेशन नाहीच करायचं आहे, okay, because of any reason, काही रिझन असू शकतं, घरची परिस्थिती वगैरे, आणि मला जॉबच पकडायचा, तर त्या केसमध्ये तुम्हाला कॉलेज महत्त्वाचं आहे, कॉलेज रँकिंग. ओके, त्या केसमध्ये जरी समजा आता तुम्हाला इंटरेस्ट असेल एखाद्या ब्रांचमध्ये तर तो इंटरेस्ट पकडून जास्तीत जास्त वरचं कॉलेज कसं भेटेल याचा प्रयत्न करायचा आहे, किंवा एखादी ट्रेंडिंग ब्रांच पकडून जास्तीत जास्त टॉपचं कॉलेज कसं भेटेल याचा विचार करावा लागेल. पण कॉलेज महत्त्वाचं आहे, कारण जेवढं कॉलेज चांगलं तेवढं प्लेसमेंट चांगली असणार आहे. आणि यावेळी तुम्ही दोन गोष्टींचा विचार करायचा आहे त्या कॉलेजचा. जर तुम्हाला जॉबच करायचा असेल तर त्या कॉलेजचं प्लेसमेंट चेक करा, नुसते कट ऑफ चेक करू नका, तर प्लेसमेंट चेक करा. तिथे जा, तिथे टी एन पी ऑफिसमध्ये जा आणि विचारा मागच्या तीन वर्षाची प्लेसमेंट रेकॉर्ड काय आहे तो, आणि त्यानुसार डिसिजन घ्या. दुसरा, तिथला जो अल्युमनाय नेटवर्क असेल, ठीक आहे, म्हणजे जे स्टुडंट पास होतात, ठीक आहे, त्यांचा नेटवर्क लिंक्डइनवर वगैरे तुम्ही चेक करू शकता ती मुलं, ठीक आहे, त्या त्या कॉलेजचे, आणि तुम्हाला एक कळेल की त्या कॉलेजचा जो स्टुडंट पास आउट होतोय त्यांचं नेटवर्क किती मोठं आहे आणि तुम्हाला त्याचा किती फायदा होऊ शकतो. तुमच्याकडे इनफ टाईम आहे, ऑलमोस्ट अजून दोन महिने बाकी आहे तुमचं कॉलेज चालू व्हायला, ॲडमिशन प्रोसेस संपायला, तर त्या ह्या दोन गोष्टींवरती फोकस करा कधी जर तुम्हाला एनी how job करायचा असेल तर. ओके, सो इथे मी तीन पॉईंट महत्त्वाचे. पहिला प्रश्न काय होता की Graduation नंतर तुम्ही काय करू इच्छिता, ठीक आहे, तर याच्यामध्ये दोन फील्ड आहेत, हायर एज्युकेशन आणि दुसरं आहे जॉब. ओके, हायर एज्युकेशनमध्ये पुन्हा दोन येत आहेत, टेक्निकल अँड नॉन टेक्निकल. तर टेक्निकल असेल तर ब्रांच महत्त्वाची आहे. ओके, इंटरेस्ट असेल तरच तुम्ही पुढे मास्टर्समध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही पी एच डी पण करू शकता. इंटरेस्ट नसेल, go for the non technical and non technical branches, म्हणजे नॉन टेक्निकल एज्युकेशनसाठी जाणार असाल तुम्ही like M B A, U P S C, तर इथे कॉलेज महत्त्वाचं ठरतं, कारण एक्सपोजर चांगलं असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर जॉब, तर ऑफकोर्स कॉलेज जास्त मॅटर करतं. ब्रांच इंटरेस्ट असो नसो, तुम्ही जास्तीत जास्त कॉलेज म्हणजे इंटरेस्ट असलेली ब्रांच जरी असेल तरी त्यातही अधिकाधिक चांगलं कॉलेज कसं मिळेल यानुसार तुमची स्ट्रॅटेजी असली पाहिजे. आणि जर कुठली ब्रांच चालू शकत असेल तर वेल अँड गुड, तुम्ही जास्तीत जास्त वरचं कॉलेज घ्या. आणि तिथे सिलेक्ट करताना ह्या दोन गोष्टी चेक करायच्या आहेत, placement and network of the students. Okay, जे ॲल्युमनाय आहेत त्यांचं नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे हे तुम्ही पाहायचं. ओके, तर हा होता पहिला question. Now will proceed for the second question. पुढचा क्वेश्चन पाहू आपण. ओके, तर आता आपण दुसरा क्वेश्चन बघायचा आहे. पहिला क्वेश्चन क्लिअर आहे की चार वर्षांनंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बेसिसवर तुम्ही कॉलेज किंवा ब्रांच डिसाईड करू शकता. आता दुसरा क्वेश्चन महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तुमचा इंटरेस्ट. तुम्हाला खरंच इंजिनिअरिंग आवडते का? ओके, की सगळे धावतायत, एक इंजिनिअरिंग केल्यानंतर काही ना काहीतरी भेटेल compare to any other fields. Okay, असा जर विचार असेल तर पहिले तुम्ही क्लिअर करा की तुम्ही खरंच इंटरेस्ट आहे म्हणून इथे येत आहे की फक्त करायचं आहे, एक चांगलं स्कोप आहे असं समजून तुम्ही येत आहे. हे बघा, इथे पहिले गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला जर टेक्निकल, ओके, टेक्निकल गोष्टींबद्दल आवड आहे का, तांत्रिक गोष्टी, ओके, जर तुम्हाला आवड असेल तर ती टेक्निकल गोष्ट कुठल्या ब्रांचशी रिलेटेड आहे हे तुम्ही पहिले समजून घ्या आणि त्यानुसार इथे ती ब्रांच सिलेक्ट करा. Okay, so if you are very much you know curious about the technical things, ठीक आहे, तर ज्या टेक्निकल थिंग्स तुम्हाला खूप आवडतात त्या कोणत्या ब्रांच रिलेटेड आहेत हे फाइंड आउट करा आणि ती ब्रांच तुम्ही सिलेक्ट करा. आणि यावेळी जर तुम्हाला खरंच टेक्निकल गोष्टी आवडत असतील तर इथे ब्रांच महत्त्वाची आहे, ना की कॉलेज. कारण टेक्निकल ज्या गोष्टी आवडत आहेत त्या कुठल्या ना कुठल्या तरी ब्रांच रिलेटेड असेल, जरी मल्टीडिसिप्लिनरी असेल तरी त्यातला मोठा जो पार्ट असेल तो तुम्ही समजून घ्या आणि त्यानुसार ब्रांचवर जास्तीत जास्त फोकस करा. बट जर एक नुसतं करिअर, जसं मी तुम्हाला म्हणालो की बाबा कम्पेअर टू मी समजा बी ए, बी कॉम किंवा बी एस सी करण्यापेक्षा मी इंजिनिअरिंग करतो, ओके, तर एक स्टेबल करिअर म्हणून तुम्ही जर निवडत असाल तर मग तुम्ही कॉलेजवरती फोकस करा. ओके, कारण इथे तुम्हाला एखाद्या अशा टेक्निकल गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे तर तुम्हाला स्टेबल करिअरमध्ये, ओके, आणि मग त्यामुळे तुम्ही काय कराल, स्टेबल करिअर मीन्स प्लेसमेंट पाहिजे. ओके, प्लेसमेंट आणि प्लस अल्युमनाय नेटवर्क, तर हे गोष्टी तुम्हाला जास्तीत जास्त कुठे भेटतील ते एक चांगलं कॉलेज असेल तर. सो लक्षात ठेवा, जर टेक्निकल गोष्टी आवडत असतील, okay, this is your interest, तर go ahead with the branch. Find out करा तुमचा इंटरेस्ट कोणत्या ब्रांचशी रिलेटेड आहे. ओके, त्याच्याशी मी एक मागचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, तरी पण तुम्ही तुमच्या साईडने अजून एकदा फाइंड आउट करा. तर इथे ब्रांचवर जास्त फोकस करायचा आहे आणि फक्त एक करिअर म्हणून एक ऑप्शन पाहताय compare to any other branches, ठीक आहे, तर तुम्ही इथे कॉलेजलाच प्राधान्य द्या, जास्तीत जास्त चांगलं कॉलेज. तर इथे मला एकच सांगायचं आहे की तुमचा जो दृष्टिकोन आहे, ठीक आहे, की मला इंटरेस्ट आहे की नाही किंवा मी कोणत्या दृष्टीने इंजिनिअरिंग करतोय, तर हे तुम्हाला क्लिअर असणं गरजेचं आहे. ओके, इंटरेस्ट नसेल तर प्रॉब्लेम असा होईल की तुम्ही इंजिनिअरिंगला ॲडमिशन तर घ्याल, ओके, पण मग ते सब्जेक्ट्स क्लिअर करणं, ते समजून घेणं आणि मग हे तुम्हाला खूप त्रासदायक किंवा एक फोर्सफुल मी त्या फील्डमध्ये आलो असं वाटत राहील. ओके, तर त्यामुळे तुमची जो काही डिसिजन असेल त्यामध्ये क्लॅरिटी असणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज चार वर्ष तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करताय आणि त्यातून आउटपुट जर काही निघत नसेल तर it is just waste of time, money. Okay, तर त्या दृष्टीने तुम्ही नीट विचार करा. सो सेकंड क्वेश्चन काय होता की इंटरेस्ट, तुम्हाला खरंच इंजिनिअरिंगमध्ये आवडतं काय? आवडत असेल तर मग टेक्निकल गोष्टी आवडतात का? त्या टेक्निकल गोष्टी कोणत्या ब्रांचशी जास्तीत जास्त रिलेटेड आहेत त्या ब्रांचवर तुम्ही फोकस करा आणि इथे सिलेक्ट करायचे ब्रांच. टेक्निकल गोष्टीमध्ये आवड नसेल आणि फक्त एक स्टेबल करिअर म्हणून याच्याकडे पाहताय तर तुम्ही कॉलेजला प्रेफरन्स द्या. आणि ह्या दोन्ही गोष्टींसाठी पहिले तुम्ही क्लॅरिटी तुमच्या डोक्यात असणं गरजेचं आहे की मला इंटरेस्ट आहे की नाही आहे. ओके, इंटरेस्ट नसेल तर चार वर्ष तुमची वाया जाण्याचे चान्सेसच खूप आहेत. नुसतं एक सर्टिफिकेट मिळेल ज्याची व्हॅल्यू काही मार्केटमध्ये नसेल. ओके, तर वळूया पुढच्या क्वेश्चनकडे. थर्ड क्वेश्चन घेऊ आपण. ओके, तर थर्ड क्वेश्चन जो आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केला की तुम्ही कोणत्या विषयामध्ये तुम्ही चांगले आहात, म्हणजे तुम्ही खूपच एखादा फिजिक्स असेल किंवा केमिस्ट्री असेल किंवा मॅथ्स असेल किंवा एखादा वोकेशनल सब्जेक्ट असेल, त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात कुठल्या विषयामध्ये तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप चांगला परफॉर्म करताय. तर हे मी मागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं आहे. तर त्यानुसार तुम्ही काय करायचं आहे की फाइंड आउट करा, P C M marks find out करा, कोणत्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स भेटलेत, ते मार्क्स का चांगले भेटलेत, कुठला चॅप्टर मी चांगला केला होता किंवा तुम्हाला इझी वाटलं, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही निरीक्षण करा. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही मला फक्त डेटा द्या की तुम्हाला कोणता चॅप्टर आवडला ज्याच्यामुळे तुमचे मार्क्स खूप वाढलेत आणि मी त्याच्यावर तुम्हाला सांगतो की तुमची इंटरेस्टची ब्रांच काय असेल. ओके, शेवटी मी एक चार्ट पण कॅप वनच्या अगोदर पाठवणार आहे, त्यामध्ये पण तुम्ही फाइंड आउट करू शकता. सो त्यामध्ये तुम्हाला क्लिअर होईल की तुम्ही लॉजिक बेस्ड स्टडी करताय की फक्त कन्सेप्ट बेस्ड और थिअरी बेस्ड करताय. ओके, सो ह्या गोष्टी त्यामध्ये बऱ्यापैकी क्लिअर होतील. सो इथे काय करायचं आहे, तुम्ही पी सी एम चे मार्क्स पहा, कुठल्या सब्जेक्टमध्ये जास्त मार्क्स पडले ते पहा, त्यानंतर कुठल्या चॅप्टरमध्ये तुम्हाला जास्त इंटरेस्ट आला आणि त्यामुळे तुमचे मार्क्स वाढले याचा विचार करा आणि त्या बेसिसवर मी तुम्हाला सांगेन की तुमचा कल कुठल्या ब्रांचकडे जास्त असणं गरजेचं आहे. मी जेव्हा आन्सर देत होतो त्यावेळी माझ्याही एक गोष्ट लक्षात आली की मी तुम्हाला दोन लिस्ट देतोय, ओके, की एक कन्सिडरिंग the trending branches एक लिस्ट देतोय आणि एक कन्सिडरिंग your strength. ठीक आहे, तर ह्या दोन्ही लिस्टचा तुम्ही ऑफकोर्स फायदा घ्या आणि त्यानुसार तुम्ही कॅप राऊंडमध्ये ऑप्शन भरताना त्याचा विचार करा. ओके, सो थर्ड क्वेश्चन हा होता की कोणत्या विषयात, तर कोणत्या विषयात म्हणजे काय, फिजिक्स, केमिस्ट्री, त्यानंतर तुमचं maths and finally the vocational subject. ठीक आहे, तो नसेल तर I guess biology असेलच तुमचा. ओके, तर ह्या गोष्टींचं तुम्ही थोडं नीट निरीक्षण करा, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. आणि मी जो व्हिडिओ केला त्याच्या खाली जस्ट कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. ओके, सो वळूया पुढच्या क्वेश्चनकडे. ओके, सो पुढचा क्वेश्चन जो आहे हा लॉंग टर्म प्लॅनिंगबद्दल तुम्हाला क्लॅरिटी आहे का याच्याबद्दल आहे. तर इथे पहा तुम्ही लॉंग टर्ममध्ये आपण इथे फक्त दोनच गोष्टी कन्सिडर करतोय. फर्स्ट वन, क्लॅरिटी आहे का की नाही. ओके, आता याच्यामध्ये बघा क्लॅरिटी आहे का म्हणजे काय की तुम्हाला एकतर टेक्निकल, जसं मी क्वेश्चन नंबर वनमध्ये बोललो की तुम्ही एकतर टेक ब्रांचमध्ये पुढे प्रोसीड करा like M S, M Tech, P H D, किंवा तुम्ही नॉन टेक म्हणजे M B A, U P S C, M P S C, okay, अशा सारख्या एक्झामसाठी तुम्ही प्रयत्न करा. तर आता इथे तुम्ही पाहू शकता की जर ही क्लॅरिटी असेल, ओके, ही जर क्लॅरिटी असेल की तुम्ही पुढे काय करणार आहात, ओके, किंवा जॉब, ठीक आहे. तर या केसमध्ये तुम्हाला ब्रांच घ्यायची की कॉलेज घ्यायचं हे तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर होऊन जाईल. ओके, ठीक आहे. म्हणजे जर टेक्निकल असेल, जसं मी इथे म्हटलंय M S P H D, तर तुम्हाला ब्रांच, स्पेसिफिक ब्रांचच फायद्याची होईल. पण तुम्ही नॉन टेक्निकलला जात असाल तर कुठल्या ब्रांचने फरक पडत नाही. Go ahead with the best college. Job पण हवा असेल, go ahead with the best placement जे कॉलेज देईल त्या कॉलेजमध्ये जायचं आहे. आणि किंवा जर ज्या ब्रांचमध्ये इंटरेस्ट आहे ती हवीच असेल आणि जॉब करायचा असेल तर त्यातल्या त्यात जास्तीत जास्त चांगलं कॉलेज कुठलं भेटेल यासाठी प्रयत्न करायचा आहे. ओके, पण आता दुसरा पॉईंट जो आहे की तुम्ही अजूनही क्लॅरिटी नाही आहे, ओके, म्हणजे तुम्ही अजूनही एक्सप्लोर करताय गोष्टी, तर अशा केसमध्ये जर क्लॅरिटी नसेल तर तुम्ही चांगलं कॉलेज कसं भेटेल याचा प्रयत्न करायचा. If you have no clarity about the branch, तुम्हाला टेक्निकल गोष्टी कुठल्या आवडतात ह्या माहिती नसेल, एखाद्या ब्रांचबद्दल तुम्ही क्लिअर नसाल की मला हीच ब्रांच करायची किंवा तीच करायची असेल, किंवा तुम्हाला मी जे वे सांगितलं एक पी सी एम ग्रुप वगैरे करूनही जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर better way go ahead with the best college जे तुम्हाला तुमच्या मार्क्सनुसार भेटेल. ओके, सो जर तुम्ही अजूनही एक्सप्लोर करत असाल, तुम्हाला जर क्लॅरिटी नसेल तर मी सांगतो बेस्ट कॉलेज, ओके, जे भेटेल ते घ्या तुम्ही. आणि शेवटचा पॉईंट आहे की तुम्ही फ्लेक्झिबिलिटी ठेवणं गरजेचं आहे या केसमध्ये. कधी की तुम्हाला चांगली ब्रांच भेटत नसेल तर चांगलं कॉलेज घ्या, कारण चांगल्या कॉलेजमध्ये काय होतं की तिथे बरंचसं नेटवर्क चांगलं असतं, तिथे बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज होत असतात, बरेचसे क्लब्स असतात ज्यातून तुम्ही बऱ्याच गोष्टी शिकू शकता. ओके, खूप साऱ्या कॉम्पिटिशन होत असतात, त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकता आणि तुमचे स्किल्स डेव्हलप करू शकत असता आणि तिथे एक चांगला क्राऊड भेटतो. ओके, सो त्यामुळे फ्लेक्झिबिलिटी अशी ठेवा की तुम्हाला एक एन्व्हायरमेंट भेटेल, ओके, की जिथे तुम्ही तुम्हाला स्वतःला एक्सप्लोर करू शकाल. ब्रांच तेव्हाच तुम्ही ब्रांचच्या मागे जावा जेव्हा तुम्हाला कंप्लीट क्लॅरिटी असेल तेव्हाच, otherwise go ahead with the college only. Okay, तर आता पुढचा क्वेश्चन पाहू आपण. तर मित्रांनो, मी मागच्या वेळी पण ही गोष्ट क्लिअर केली होती मागच्या व्हिडिओमध्ये की आजकालचा ॲक्च्युली जो इंजिनिअरिंगबद्दलचा अप्रोच जो झालेला आहे तो असा आहे की मला ए सीमध्ये बसून काम पाहिजे आणि लाखाचा पगार पाहिजे. ओके, तर यामुळे काय होतं आहे की बरीचशी मुलं ही कुठलीही म्हणजे ब्रांच म्हणजे असं ते त्यांच्या इंटरेस्टनुसार न जाता ते काय करतात की मला उद्या प्लेसमेंटवर जास्त फोकस करायचं आणि त्यासाठी मला ट्रेंडिंग ब्रांच पाहिजे, म्हणजे थोडक्यात कम्प्युटर कम्प्युटर रिलेटेड, आणि जर त्या भेटत नसेल तर ठीक आहे ई सी ई पण किंवा इलेक्ट्रॉनिक्स पण चालून जाईल, असा सध्या मुलांचा कल चालू आहे. पण तो हंड्रेड वन पर्सेंट तुम्हाला पुढे जाऊन त्रास देणारा ठरेल. तर इथे बघा तुमची प्रायोरिटी काय, कॅम्पस प्लेसमेंटसाठी जर तुम्ही इंजिनिअरिंग करताय, आणि ऑफकोर्स मी तर लिहून देतो की eighty to ninety percent student जे आज ॲडमिशन घेत आहेत हे फक्त आणि फक्त लाखोंचे पॅकेजेस ऐकूनच ॲडमिशन घेत आहेत, but this is not the reality. Okay, पहिली गोष्ट सगळ्यांनाच काही ह्यूज पॅकेजेस भेटतात असं नाही आहे. दुसरी गोष्ट, इतर ब्रांचेसमध्ये पण सेम पॅकेज मिळवलेली मुलं आहेत. ओके, सो आता तुम्ही विचार करायचा कसं करायचं ते. नाव सी जर प्लेसमेंट प्रायोरिटी असेल तर फोर्थ इयरला ऑफकोर्स जॉब तुम्हाला मिळावा लागेल आणि त्यासाठी कॉलेजचा प्लेसमेंट सेल जो असेल, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट, तो स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. ओके, मग त्यासाठी तुमचा फोकस हा कॉलेजवरच असला पाहिजे. ओके, सो प्लेसमेंट पाहिजे तर चांगलं कॉलेज पाहिजे, कारण जेवढं चांगलं कॉलेज तेवढं त्यांचा प्लेसमेंट सेल जो असतो, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल, तो उत्तम असतो आणि तुमचे चान्सेस तिथे वाढतात. पण एक गोष्ट लिहून घ्या, जर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये परफॉर्म नाही केलं, त्यांच्या ॲप्टिट्यूड टेस्ट क्लिअर नाही केल्या, त्या मुलांमध्ये रँकिंगमध्ये नाही आलं तर तुम्हाला प्लेसमेंट भेटणार नाही. ओके, फक्त चांगल्या कॉलेजमध्ये चान्सेस वाढतात, there is no guarantee of getting job. Okay, पुढचा पॉईंट बघा, Corporate exposure. आता हे बघा, कुठल्या कॉलेजला प्लेसमेंट जास्त असेल तर अशा कॉलेजचं ज्यांचं इंडस्ट्रीसोबत टायअप असतात, ओके, ज्यांचं इंटर्नशिप वगैरे ह्या गोष्टींसाठी कंपनीसोबत बऱ्यापैकी ते टायअप केलेलं असतं आणि त्यामुळे काय होतं की इंडस्ट्री कनेक्ट असल्यामुळे तुम्हाला इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी वाढतात अँड ऑफकोर्स त्यामुळे काय होतं, तुमच्याकडे एक मोठा बेस रिक्रुटरचा असतो आणि त्यामुळेच तुमची ऑपॉर्च्युनिटीज वाढतात. त्यामुळे मी तुम्हाला काय म्हणतो की जर तुमचा प्लेसमेंट हाच फायनल एम असेल तर go ahead with the best college possible as per your marks, okay. किंवा तुम्ही management सीटमधूनही जास्तीत जास्त चांगलं कॉलेज कसं भेटेल याचा प्रयत्न करा if you are financially strong, okay. Then the last one, branch versus college trade off. आता इथे बघा, कधी कधी आता काय होतंय, जी ट्रेंडिंग ब्रांच आहे त्याच्यामध्ये जॉब क्रिएशन जास्त होतात, हे मान्य आहे, बरोबर. मग मुलं काय करतात की चांगलं कॉलेज सोडून देतात आणि थोडं कमी कट ऑफवाला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात, कारण त्यांना तीच ब्रांच हवी असते. पण इथे मग प्लेसमेंट हे एक ॲव्हरेज राहू शकतं, तुम्हाला एंट्री मिळण्याचे चान्सेस असतील, पण you can not expect any kind of guarantee. म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारची गॅरंटी नाही की तुम्हाला खूप ह्यूज पॅकेज भेटेल. ऑफकोर्स एंट्री मिळण्याचे चान्सेस फक्त वाढतील, that's it, ठीक आहे. तर त्यामुळे इथे तुम्ही विचार करा की जर तुम्ही थोडं खालच्या रँकचं कॉलेज घेत असाल फॉर you know आवडती ब्रांच आहे आणि मला त्यात लगेच जॉब पण करायचा आहे आणि मला त्यात पॅकेज पण पाहिजे, तर पॅकेज किंवा जे प्लेसमेंट असेल ते ॲव्हरेज असेल त्या कॅस केसमध्ये, ओके. पण एक लक्षात ठेवा, कुठलंही कॉलेज या काही घ्या, तुम्हाला परफॉर्म करावं लागणार आहे, ओके. इव्हन सी ओ ई पीचं पण प्लेसमेंट हंड्रेड पर्सेंट नाही आहे, हे तुम्ही होतं त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन पहा, ओके. का नाही आहे त्याचे बरेचसे रिझन्स आहेत, ते आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ, ओके. पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला चार वर्ष मेहनत करावीच लागेल, ओके. तर हा होता क्वेश्चन नंबर फाईव्ह. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहू. ओके, तर पुढचा प्रश्न जो आहे तो आहे की ॲक्च्युली तुमचा ड्रीम काय आहे, engineering admission घेऊन तुमचा पुढे उद्देश काय आहे हे मॅटर करते. सो पहिली गोष्ट, जर तुम्हाला इंजिनिअरिंगमध्येच करिअर करायचं असेल, ओके, मीन्स एक तर जॉब तुम्ही फाइंड आउट करू शकता किंवा तुम्ही हायर एज्युकेशन करू शकता. तर या केसमध्ये तुम्ही स्पेसिफिक ब्रांचवरती फोकस करा, ठीक आहे, कारण तुमचा जेवढा इंटरेस्ट असेल तेवढं तुम्ही या फील्डमध्ये पुढे जाऊ शकता, ओके. दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे एंटरप्रेनरशिप, ठीक आहे, म्हणजे स्वतःची एक कंपनी, स्टार्टअप, छोटा मोठा का असेना पण तो चालू करायचा आहे. तर या केसमध्ये मी म्हणेन की तुम्ही ब्रांचला जास्त महत्त्व न देता तुम्ही कॉलेजवरती जास्त फोकस करा, ओके. जेवढं चांगलं कॉलेज तेवढं त्यांचा एंटरप्रेनरशिप जो सेल असतो तो स्ट्रॉंग असतो, तुम्हाला एक चांगला नेटवर्क भेटतो आणि एक चांगला एक्सपोजर भेटतो, ओके. तर यामुळे काय होईल की तुम्हाला हे बघा, तिथे ब्रांच स्पेसिफिक राहून उपयोगही नाही, कारण तुम्ही एक स्टार्टअप चालू करताय आणि startup means a multidisciplinary work, okay. ते तुम्हाला बऱ्याच लोकांशी, वेगवेगळ्या फील्डमधल्या लोकांशी एकत्र बसून काम करावं लागेल. सो त्यामुळे तिथे ब्रांच मॅटर करत नाही, ठीक आहे, तुम्ही कॉलेजवर जास्त फोकस करा. And finally, if your dream to be you know in a government job, ठीक आहे, तर इथे कॉलेज मॅटर करतं. ब्रांच स्पेसिफिक असणं खूप गरजेचं नाही आहे. मी तर म्हणेन की मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक्स यांना गव्हर्नमेंटमध्ये खूप सारे ओपनिंग्स असतात. ओके, तर त्यामुळे तुम्ही त्या ब्रांचचा विचार करू शकता. सो इथे मला वाटतं की जर तुम्ही U P S C, M P S C सारख्या एक्झामसाठी, लाईक बँकिंग वगैरे पण एक्झाम्स आहेत, तर त्यासाठी प्रिपेअर करणार असाल तर मला वाटत नाही की तुम्ही खूप काही ब्रांच स्पेसिफिक राहणं गरजेचं नाही आहे. हां, जर तुमचा उद्देश गव्हर्नमेंट जॉबच असेल तर मी काही ब्रांचेस सजेस्ट करेन, लाईक मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक्स यांच्यासाठी, इव्हन मटेरियल इंजिनिअरिंग पण मी म्हणेन की याच्यासाठी खूप साऱ्या जागा अवेलेबल असतात गव्हर्नमेंटमध्ये. ओके, तर इथे तुम्ही एक तुमचा काय उद्देश आहे, तुमचं काय ड्रीम आहे इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यामागे, हे तुम्ही पहिले क्लिअर करून घ्या. ओके ओके तर आता आपण वळतोय शेवटच्या पार्टकडे. So that is a checklist. जे पण आपण आता डिस्कस केलं त्याची ही चेकलिस्ट आहे. यापैकी तुम्हाला कुठल्याही एखाद्या क्वेश्चनचं जरी आन्सर भेटलं तरी तुम्ही इझिली हंड्रेड पर्सेंट ठरवू शकता की तुम्हाला ब्रांच पाहिजे की कॉलेज पाहिजे. तर आपण वन बाय वन फक्त रिवाईज करू. Graduation नंतर तुम्ही काय करू इच्छिता त्याच्यावरून ठरेल की ब्रांच की कॉलेज. ठीक आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे टेक्निकल. टेक्निकलमध्ये इंटरेस्ट असेल तर hundred and one percent branch matter करते. ओके, प्लेसमेंट, जर तुम्हाला जॉब करायचा आहे इंजिनिअरिंग नंतर, हायर एज्युकेशन हा ऑप्शन नाही आहे तुमच्याकडे किंवा एंटरप्रिनरशिप नसेल पण प्लेसमेंट पाहिजे तर तुम्हाला कॉलेज मॅटर करेल. जेवढं कॉलेजचं रँकिंग चांगलं तेवढं प्लेसमेंटचे चान्सेस चांगले. Okay, but there is no guarantee की तुम्हाला जॉब भेटेलच. हायर स्टडीज, हायर स्टडीजमध्ये मी दोन पार्ट बघितले, त्यातलं जर एम एस एम टेक म्हणजे त्याच फील्डमध्ये तुम्हाला पुढे जायचं असेल तर ब्रांच ओके महत्त्वाची ठरेल. अँड फायनली नॉन कोर म्हणजे M B A U P S C सारखं, okay, M B A U P S C तर ऑफकोर्स तुम्हाला कॉलेज मॅटर करेल. ओके, तर ही होती चेकलिस्ट. यावरून तुम्ही जरी एखाद्या कुठल्याही एखाद्या क्वेश्चनचा आन्सर दिला तरी तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पी सी एम रिलेटेड जे चॅप्टर्स होते त्याच्यावरती वर्कआउट केला आणि त्याच्यातून आयडेंटिफाय करायचा प्रयत्न केला की तुम्ही कोणत्या ब्रांचकडे तुमचा कल जास्त आहे. ओके, तर आता हा व्हिडिओ आहे जो तुम्हाला एक डिरेक्शन देईल की तुम्ही कॉलेजला प्रेफर करायचं की ब्रांचला करायचं. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत, जे गरजू विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण मी बऱ्याच लोकांचे कॉल येतात आणि त्यांचे क्वेश्चन याच्याशीच रिलेटेड असतात. तर मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो की व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा. आणि यामध्ये जर काही सजेशन्स असतील तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही कमेंट करा, मी त्याच्यावरती डेफिनेटली वर्कआउट करेन. So with this I stop here. Thank you very much. Thanks a lot.